नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आता आपण काल नारळाच्या आणि आंब्याच्या लागवडी असेल, कीड रोग असेल किंवा इतर गोष्टीबद्दल माहिती घेतली, तशीच आपण आज लिंबू या विषयावर माहिती घेणार आहोत. साईड बाय साईड आपली ही जी करमाड संभाजीनगरसाठी जी लिंबू लोडिंग चालू आहे ते सुद्धा आपण 1.5 वर्षाच्या रोपांचं लोडिंग बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आता ही जी व्हिडिओ बघत आहोत, झाडं जी व्हिडिओमध्ये पाहत आहोत ती 2.5 वर्षाची कागदी लिंबूची रोपं आहेत. आता लिंबू म्हटलं तर कागदी आणि मार्केट असे दोन वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे प्लांट्स आहेत आणि त्याचं जे स्पेसिफिकेशन असेल किंवा हे आपण वेळच्या वेळी तुम्हाला व्हिडिओतनं सांगितलेलं आहे, तरी ज्या शेतकऱ्यांना डाऊट असेल ते कमेंट करू शकतात किंवा डायरेक्ट कॉल करूनसुद्धा आपल्याला विचारू शकतात. आणि आपण आता जास्त वेळ न घेता आपण मेन ह्या टॉपिककडे जाणार आहे की लिंबू लागवड. तर आता मित्रांनो, लिंबू हे काटेरी, आता जर आपण कागदी लिंबू घेतला तर हा काटेरी लिंबू येतो, बघू शकतो आता अशा प्रकारे याला काटे असतात. आणि जर मार्केट लिंबू म्हटलं तर तो बिगर काट्याचा कलमी झाड येते. तर आता लागवड करत असताना आपण 15 बाय 15वर लागवड करायची आहे कागदी लिंबूची. मार्केट लिंबू लावत असाल तर थोडंसं 12 बाय 12 केलं तरी चालू शकते, कारण ते झाड जास्त वाढत नाही आणि त्याला काटासुद्धा नसतोय किंवा एकदम कमी असतोय. तर त्या पद्धतीनं 15 बाय 15वर एकरी 200 रोपं लावायची आहेत. आता ह्या व्हिडिओमध्ये मी पुढं ह्या लिंबू झाडांवर पडणारी रोगराई असेल, कीड अळी असेल याबद्दल मी सविस्तर माहिती देणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी आहे आणि सर्व प्रकारचे आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची अशी रोपं मिळत असतात. आता जे मी तुम्हाला सांगितलं होतं की ही जे करमाडसाठी आपलं लोडिंग चालू आहे ते बघू शकता. इथं असं 1.5 वर्षाच्या रोपांचं सॉर्टिंग करून चांगली रोपं घेण्याचं काम चालू आहे. आणि <clears throat> हे लोडिंग आपण बघू शकतो इकडं आता बाकी लोडिंग झालेलं आहे. त्यामध्ये नारळ असेल, त्यानंतर आता हा लिंबू आपला असं लोडिंग चालू आहे. आता लिंबू म्हटलं तर आपण सांगितल्याप्रमाणे 15 बाय 15वर लागवड आहे, एकरी 200 रोपं लागतात. आणि त्यानंतर आता हे लावत असताना आपल्याला शेणखत, निंबोळी पेंड, थायमेट फॉरेट टाकून रोप लावायचा आहे. आणि रोप लावल्यानंतर त्याला दुसऱ्या 8व्या दिवशी आळवणी असेल, त्यामध्ये ह्युमिक ॲसिड 12-61-0 आणि ब्ल्यू कॉपर याची आपल्याला आळवणी द्यायची आहे. आणि 15 दिवसाला आपल्याला फवारणी घ्यायची आहे, कारण ह्याच्यामध्ये एक प्रकार जो असतो लिंबूमध्ये त्याचं फांद्या जळण्याचा एक प्रकार असतो. बघू शकतो आता इथंसुद्धा झाडाला पाणी वगैरे असं, तर आपल्याला ही फांदी फक्त काढून टाकायची आहे, कारण ही अशी जळलेली फांदी काढल्यानंतर आपल्याला नवीन फांदी हिरवीगार यायला मदत होते. ज्यावेळेस नवीन रोप असते, कवळ रोप असते, तेव्हा काय अडचण येत नाही, पण नंतर नंतर त्याला हे अशा पद्धतीनं होत असते. त्यासाठी आपल्याला 15 दिवसाला फवारणी जी आहे ती कीटकनाशक, बुरशीनाशक आणि युरियाची फवारणी घ्यायची आहे.
आणि दर महिन्याला आपल्याला रिंग पद्धतीनं 6 महिन्यापर्यंत खतं घालायची आहेत. आणि त्यानंतर आपल्याला 6 महिन्यानंतर दर महिन्याला खतं घालण्याऐवजी आपण 3 ते 4 महिन्यातून एकदा बेसल डोस घालू शकतो आहे. आणि झाडांची वाढ आपण झाल्यानंतर 1 ते 1.5 महिन्यानंतर आपण कटिंग चालू करू शकतो आहे. ती 1.5-2 महिन्याला 2.5 महिन्याला आपल्याला रिकटिंग कटिंग करत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने हे झाड वाढवून घ्यायचं आहे. आणि आता मेन पार्ट राहतो की याला भार कधी धरायचा, तर ज्यावेळेस झाडाची ग्रोथ चांगल्या प्रकारे होते त्यानंतर आपल्याला हे फळ धरायचं आहे किंवा बाग धरायचे आहे. आणि फळ धरायचं म्हटलं तर आपल्याला पावसाचे 4 महिने संपल्यानंतर आपल्याला बाग धरायचं नियोजन करायचं आहे. तर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे 4 महिने सोडल्यानंतर पावसाचे पूर्णपणे आपल्याला झाडाचं पाणी बंद करायचं आहे. आणि पाणी बंद केल्यानंतर 1 ते 1.5 महिना पूर्णपणे पाणी बंद करायचं आहे. म्हणजे ऑक्टोंबरनंतरनं बघितलं तर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे 4 महिने पावसाचे आहेत. त्यानंतर ऑक्टोंबरमध्ये पूर्ण पाणी बंद करायचं आहे आणि नोव्हेंबरच्या नंतर आपल्याला ह्या झाडाला पाणी द्यायचं आहे. आणि ताण देत असताना 1 ते 1.5 महिना ताण दिल्यानंतर झाडाची पूर्णपणे पानगळती होत असत्या. नॅचरली पानगळती झाली तर ठीक, नाहीतर इथरेलची फवारणी असत्या. आणि त्यानंतर शेंडे कट करायचे आहेत आणि खत आणि पाणी घालून आपल्याला ही बाग धरायची आहे. अशा पद्धतीने हे शेड्यूल राहतं. आणि त्यानंतर आपण याला बूम फ्लावर असेल याची फवारणी घेऊ शकतो आहे. 13 40 13 0 52 34 ही खतं आपण आळवणी स्वरूपात किंवा फवारणी स्वरूपात देऊ शकतो आहे. तर अशा पद्धतीनं हे नियोजन राहणार आहे. तर हे आता इन शॉर्ट आपण शेड्यूल सांगितलेलं आहे. तर हे आपल्याला डिटेल सर्व रोपांबरोबर किंवा वरचेवर आपल्याला हे पाहायला मिळत असतंय. आता आपल्याकडं इतर रोपंसुद्धा भरपूर आहेत. आपण थोडासा आता नर्सरी व्ह्यू आपला पाहणार आहे. आता आपल्या इकडं सगळे फळझाडं आहेत. तर आता मित्रांनो, लिंबू लागवड म्हटलं तर कमी पाण्यामध्ये कमी खर्चामध्ये असं येणारे हे पीक आहे. आता आपण काल परवा जे आंबा पाहिला होता की रिबॅगिंगचं काम चालू होतं, ते थोडंसं आपण पाहणार आहोत. आपण त्याचसोबत आपण लिंबूची माहितीही कंटिन्यू घेत आहोत. आता लिंबूमध्ये कागदी लिंबू म्हणजे साई सरबती आहे किंवा त्यालाच आपण देशी लिंबूसुद्धा म्हणतो. आणि मार्केट लिंबू म्हटलं तर मार्केट लिंबू म्हणजे आपल्याला कलमी रोप येतं आहे आणि त्याचं जे साल आहे ती जाड येते. तर बघू शकतो आपण आता इथं आपला हा आंबा जो रिबॅगिंग करायचं काम चालू होतं ते फायनल टप्प्यात आलेला आहे. एक प्लॉट हा आपला पूर्णपणे रिबॅगिंग करून झालेला आहे. इकडंसुद्धा आपलं रिबॅगिंगचं जे काम चालू होतं ते सुद्धा कंप्लीट होत आलेलं आहे. बघू शकतो आता थोडी रोपं राहिलेली आहेत, त्याचं नियोजन चालू आहे.
तर अशा पद्धतीनं आपल्या नर्सरीमध्ये हे 12 महिने आपल्या नर्सरीचं काम चालू राहते. आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात 35 एकरात नर्सरी आहे. 40 वर्ष जुनी, महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली आपली ही एक नंबरची नर्सरी आहे. शेतकऱ्यांनी नर्सरी व्हिजिटसाठी येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या किंवा ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही ते ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकतायत. तर अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. आता आपण लिंबू लागवड जे बोलत होतो तर ऑल महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपली ही लिंबू लागवड झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे शेतकरी आपलं उत्पादनसुद्धा घेत आहेत. तर आता आपण बघणार आहोत आपलं गाडीचं लोडिंग कुठपर्यंत आलेलं आहे, काय परिस्थिती आहे. लिंबू लागवडीबद्दल कोणती अजून अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकताय, कमेंटला रिप्लाय येत असतो आपल्या. आणि अधिक माहिती किंवा लागवडीचं फायनल असेल तर तुम्ही कॉल करूनसुद्धा विचारू शकताय, जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती मिळते. तर आता ही आपली 2.5 वर्षाची रोपं आहेत जी भरायची चालू आहेत, ती 1.5 वर्षाची रोपं आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं राहिलं, 1.5 वर्षाची आपण जी रोपं भरतोय ती लावली की 2-2.5 वर्ष उत्पादन चालू व्हायला वेळ जाणार आहे. आणि ही जर आपण 2.5 वर्षाची लावली तर वर्षा 1.5 वर्षातच आपल्याला उत्पादन चालू होणार आहे. आता बरीच लोकं म्हणतात की सर आमच्याकडं 25, 30, 40 रुपयाला रोप मिळतं आहे. तर मित्रांनो ते रोप हे आहे, ह्याचीसुद्धा काळजी घ्या की हे असं जर एकदम लहान रोप दाखवतो मी तुम्हाला थोडंसं बाहेर काढून रोप एखादं, तर बघू शकता हे रोप जे आहे हे याची किंमत कमी राहत्या. हे 6 महिन्याचं रोप आहे आणि आपण जे शेतकऱ्यांना रोप देतोय ते 3 किलोच्या बॅगच्या पुढचं, आता ही अर्धा किलोची बॅग आहे. तर अशा पद्धतीनं फरक असतो की रोपांचं नुसतं प्राईसची तुलना करण्यापेक्षा तुम्ही रोपाची क्वालिटी बघा, रिझल्ट्स बघा आणि मग डिसिजन घ्या. आता जास्त वेळ न घालवता आता आपल्या इकडं बघू शकतो लोडिंग पण फायनल टप्प्यात आलेलं आहे. तर आता आपण तिकडे जाणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये जास्त न काय सांगता एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.